नमस्कार शेतकरी बंधूंनो, एसव्हि Organics या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आपण पट्टणकोडोली या गावामध्ये असाच एक एसव्हि तंत्रज्ञानाचा तुफान रिझल्ट बघण्यासाठी आलेलो आहोत. ऊस तोडणी सगळीकडे चालू झालेली आहे. तर आपण सर्वप्रथम पहिला शेतकऱ्यांची ओळख करून घेऊया. नाव सांगा.
<clears throat> Sir, माझं नाव सुदर्शन राजाराम घाटगे, मुक्काम पोस्ट पट्टणकोडली, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
ठीक आहे. ह्या प्लॉटला सुरुवातीपासूनच आपलं एसव्हि तंत्रज्ञान काय वापरलं नाही, पण 4 ते 5 महिन्याच्या अगोदर आपल्या ह्याला एसव्हि शुगरबन वापरलं होतं. तर असा रिझल्ट एसव्हि शुगरबनचा आला की शेतकऱ्यांनी आम्हाला फोन लावून सांगितलं. तर काय रिझल्ट आला नेमका, तर शेतकऱ्यांच्या तोंडातून ऐकूया आणि त्यांनी कसं वापरलं.
एकदा आषाढी वारी जाते पंढरपूरला, त्यावेळेला फक्त 18 प्यार होतं माझं,
हां, 16 कांडे 18 कांडे होते.
16 ते 18 प्यार होतं. त्यानंतर मी 21-22 दिवसांना पंढरपुरातून आलो तर मला उसाकडे बघवना झालं.
बर.
म्हणून मी रासायनिक खत लागवड घेण्यासाठी की नाही प्रदीप बोरगा सिद्धेश्वर बीज भांडार पट्टणकोडलीमध्ये आहे, तिथं गेलो होतो.
हां हां
मग तिथं त्यांनी मला म्हटलं शुगर बनचं औषध आळवणी करून घेतोस का सुदर्शन?
हां
मग मी म्हटलं एवढ्या मोठ्या ऊसात तर बघ तुझी तयारी असेल तर करून घे म्हणून सांगितलं मला त्यांनी.
हां,
मग तुम्हाला पटणार नाही, ऊस जरा कुठं कुठं पडलेला होता माझा बारीक. मग आमच्या भावाला घेतलं आणि एक सरी आड असा बांधून उभा करून घेतला ऊस काय, आणि त्यानंतर मी उभ्या ऊसात आळवणी केली.
बरोबर. हां,
तेव्हा पाऊस बारीक जरा जरा सुरू झाला.
आणि पातळ पातळ पण होता ऊस, बरोबर बरोबर.
हा, आणि ऊस बी पातळ होता.
तुम्ही सोडल्यानंतर ना या प्लॉटमध्ये किती दिवसानंतर आला?
तरी 8-10 दिवस मी इकडे आलो नाही सुरुवातीला.
बरोबर. मग काय बदल जाणवला आपल्याला?
त्या कडेला बघा तुम्हाला सांगतो, 16 प्यार होतं का नाही, उगाच ऊस गिड्डा होता.
हां हां,
आणि एक 8-10 दिवसांनी मी आलो तर एकदम फार ना वावभर ऊस वाटला वाटला.
बरोबर.
मी डोसक्याला हात लावलो आणि मग काय भानगड, तर मग हे शुगर बनचा यो
हां, बरोबर. आपण जे एसव्हि शुगरबन सोडल्यानंतर सांगतोय की महिन्याला आपल्या 4 कांड्या 5 कांड्या पडतात. तर इथं तुम्हाला बघायला भेटेल की बाबा किती बाबा ॲक्च्युली कांड्या पडल्यात आणि याचा आम्ही माजमोपण केलं होतं. सुरुवातीला बघू शकताय कांड्या एकदम बारीक पडल्यात. मग शेतकरी कांड्या मोजून पण दाखवतील. दाखव.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 आणि 36वी आहे की नाही ती जराशी छोटीशी प्यार आहे.
34 आणि 36. बरोबर.
तर बघू शकताय इथून जे शुगरबन सोडल्यानंतर जे पेऱ्यातील अंतरांची झाडे ती चांगली सुटलेली आहे सगळीकडे तुम्ही बघू शकता या प्लॉटमध्ये. प्लॉट करून दाखवा. आता इथं 36 कांड्या आहे, 8 38 असतील, 40 असतील, बरोबर. तर हे जे क्षेत्र आहे ते 28 गुंठ आहे आणि जवळपास 14-15 गुंठ माझ्या मते तुटलेला आहे. तर आतापर्यंत एक 22-23 टन गेलेला आहे. सर्वसाधारण 28 गुंठ्यामध्ये 43 ते 45 टनाचं ॲव्हरेज आपल्याला या प्लॉटमध्ये भेटेल. तर हां भेटेल, बरोबर. तर या प्लॉटमध्ये सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की आपल्याला काय यामध्ये विक्रमी उत्पादन काढायचं नाही, पण आपण बघू शकतो विक्रमी म्हणजे शेतकरी समाधानी आहेत. एसव्हि तंत्रज्ञानाची ओळखच आम्ही टॅगलाईन घेऊन फिरतोय, समाधानी शेतकरी हीच आमची ओळख.
एक नंबर.
तर हे एक 5 लिटरच कॅम या शेतकऱ्यांनी वापरलं होतं. इतर शेतकऱ्यांना काय सांगाल?
खरोखरच जे शुगरबन हे आळवणी करण्या अगोदरचं माझं हे लहान पेऱ्यातलं अंतर आहे बघा, आणि शुगरबन टाकल्यानंतर इथनं हे जे चार मोठ्यातलं अंतर हे शुगरबनचा रिझल्ट आहे.
बरोबर, बघू शकता तुम्ही.
प्रत्येक कांड इथीच्या पुढं आहे.
बरं, इतर शेतकऱ्यांना काय सांगाल आमच्या?
खरोखरच सर, हे आपलं तुमचं शुगरबन आहे ना, ते एक नंबर प्रोडक्ट आहे.
हां, बरोबर
मग तुम्ही शेतकरी बंधूंनो आपणही वापरू शकता.
बरोबर, ठीक आहे, धन्यवाद शेतकरी बंधूंनो.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.